आरक्षणामध्ये उपवर्गीकरण व क्रिमिलियर लावण्याचा अन्यायकारक निर्णय रद्द करावा, तसेच एस सी एस टी वर्गवारी करू नये यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातून शेकडो समाज बांधवांनी एकजुटीने तहसीलदार यांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना दिले निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयातील सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने संविधान विरोधी व राष्ट्रपतींच्या अधिकाराविरुद्ध अनुसूचित जाती आणि जमातीच्या नोकरीमध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमिलियर लावण्याचे असंवैधानिक मत आणि निरीक्षण नोंदविले आहे. सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकारचे मत नोंदवून अनुसूचित जाती आणि जमातीच्या समुदायावर एक प्रकारचा अन्यायच केला आहे. तेव्हा संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून लोकसभा आणि राज्यसभेचे दोन्ही सभागृहामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणामध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही असा कायदा करावा, असे शेकडो समाज बांधवांनी तहसीलदार यांना दिलेले निवेदनात म्हटले आहे. भारतीय संविधानानुसार अनुसूचित जाती व जमाती समुदायाला कलम नंबर तीनशे एक्केचाळीस आणि कलम नंबर तीनशे बेचाळीसनुसार अनुसूचित जातीला पंधरा टक्के आणि अनुसूचित जमातीला सात पॉईंट पाच टक्के आरक्षण सरकारी नोकरीमध्ये देण्यात आलेले आहे. भारतीय संविधानानुसार या आरक्षणामध्ये कोणताही बदल करता येत नसून तसेच त्यांचे उपवर्गीकरण करता येत नाही आणि त्याला क्रिमिलेयरसुद्धा लावता येत नाही. त्यामध्ये बदल करण्याचा अधिकार फक्त भारताच्या राष्ट्रपती यांनाच आहे. परंतु एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षण व मतामध्ये माननीय न्यायमूर्ती श्रीमती बेला त्रिवेदी यांचे असंवैधानिक मत विचारात घेतले नाही आणि एक विरुद्ध सहा अशा बहुमताच्या बळावर अनुसूचित जाती व जमाती समुदायाच्या वर्गीकरणाला व क्रिमिलेयरला लागू करण्याला राज्य सरकारांना असंवैधानिक व मनमानी निर्णय घेण्यात मुभा दिली आहे. या अगोदर दोन हजार चोवीसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने अनुसूचित जाती उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरला एकमताने फेटाळलेले आहे. असे असूनही एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने असंवैधानिक निर्णय दिलेला आहे. तरी माननीय सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायाधीशांच्या खंडपीठाचा संपूर्ण निर्णय रद्द करून अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणामध्ये पूर्वीपासूनच चालत आलेल्या आरक्षण पद्धतीमध्ये कोणताही बदल करण्यात येऊ नये. तसेच संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून लोकसभा आणि राज्यसभेच्या दोन्ही सभागृहांमध्ये अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणामध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही असा कायदा करावा व त्या कायद्याला संरक्षण मिळण्यासाठी घटनेच्या नवव्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात यावे.
आणि यापुढे कोणत्याही राज्य सरकारांना आणि केंद्र सरकारला देखील अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणबाबतच्या कायद्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही असा कायदा लोकसभेचे आणि राज्यसभेचे विशेष अधिवेशन बोलावून पास करावा. यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा तसेच जालना जिल्ह्यातील जाफराबाद व छत्रपती संभाजीनगर येथील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील आरक्षण बचाव मंचचे शेकडो समाज बांधवांनी आपापल्या तालुक्यातील तहसील कार्यालयपर्यंत निषेध व्यक्त करत तहसीलदार यांच्या माध्यमातून राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी, राष्ट्रपती भवन भारत तसेच नरेंद्र मोदी भारत सरकार नवी दिल्ली यांना निवेदन देण्यात आले.